नमस्कार. चला आता करू नका झगडा. सहज सुगरणमध्ये आपल्याला खायला मिळणार आहे आज रगडा आणि पॅटीस. तर इथे मी एक कुकरमध्ये एक वाटीभर पिवळे वाटाणे रात्रभर भिजत ठेवलेले होते. असे छान मऊ असे झाले का खाऊन पाहायचे आणि असे आतून सुद्धा चांगला भिजला पाहिजे वाटाणा आपला. आणि मी इथे एक वाटीभर वाटाणा भिजवला आहे, तो एवढा बाउलभर झालेला आहे भिजून. आणि इथे मी कुकरमध्ये आता उकडण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये एक आपण घेतलेला होता बाउल, तेवढा बाउल भरून पाणी घातलेले आहे. मी इथे अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग आणि मीठ थोडेसे घातलेले आहे. चवीला त्या वाटाण्यामध्ये आतमध्ये मीठ मुरते, त्यासाठी मीठ पण आपण याच्यात घालून घ्यायचे. आणि हे बॉडीला लावल्यामुळे आपल्याला कुकर गॅसवरती लावला की बाहेर येते त्यातले पाणी आतले बॉडीला, त्यामुळे मी इथे तेल एक चमचाभर घातलेले आहे. तेल घातल्यानंतर बॉडीतून बाहेर पाणी येत नाही. आणि मी इथे दुसऱ्या बाजूला वाटा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि वाटाणा सेपरेट उकडत ठेवलेला आहे. तर हा बटाटा पण मी कमी पाणी घालून अर्धा किलो बटाटा उकडून घेतलेला आहे. मीडियम साईजचे पाच ते सहा बटाटे होते आणि त्यामध्ये मी एक वाटी ब्रेडक्रम्स घातलेले आहेत, कारण आपले ही जे पॅटीस बनवणार आहे ते असे चांगले म मऊ आणि स्मॅश करताना वगैरे सगळे असे त्यातले पानतुटी झाली पाहिजे, म्हणून मी इथे घातलेले आहे. आले लसूण पेस्ट अर्धा अर्धा चमचा घातलेले आहे. आता मी यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, कारण हे पॅटीससाठी आपण घेतलेले आहे, त्यामुळे इथे मसाले घालायचे आहेत. गरम मसाला एक चमचा घातलेला आहे, धने पूड एक चमचा घातलेले आहे. आणि हे जिरे मी चांगले असे भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे, ती एक चमचा घातलेली आहे. आणि चटपटीत चव येण्यासाठी इथे मी चाट मसाला पण घालणार आहे. आणि ह्याच्यासाठी मी तीन चमचे मीठ घातलेले आहे. हां, हा चाट मसाला घातलेला आहे. चांगली अशी चटपटीत चव येते ह्याच्यामुळं अशी आणि एकदम चविष्ट लागते. आणि हे आता मी हातानं चांगलं असं स्मॅश करून घेणार आहे. पहा, असे हाताने स्मॅश केल्यानंतर चांगलं होते. आपण त्या ह्याने पावभाजीच्या चमच्याने वगैरे करून घेतलं तर थोडं थोडं गाठी राहतात. हे बघा कसे असे मऊसर आपले बॅटर तयार झालेले आहे चांगले. आणि हाताला थोडेसे पाणी लावून घ्यायचे आणि हे गोळा मी इथं एक घेतलेला आहे, याला पॅटीसचा आकार देऊन असा घेणार आहे. आणि पॅटीस बनवताना असे जाडसरच आपण बनवायचे. हे पहा, मी इथं घेतलेली आहे ही टिक्की अशी जाडसर बनवलेली आहे. तर अशा नवनवीन रेसिपींसाठी आमच्या सहज सुगरण चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर इथे मी आता कढई एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक दोन तीन चमचे तेल घालून घेणार आहे. आणि याला तेल जरा जास्त घातले की चांगले आपले हे पॅटीस असे शालो फ्राय होतात. मी इथे थोडासा आता गॅस आपला मीडियम साईजमध्ये ठेवायचा. हे पहा, हे आपले असे पॅटीस आता मी इथे ठेवून घेणार आहे.
असे हळुवारपणे ओळीने असे ठेवून घ्यायचे पॅटीस, जवळजवळ ठेवायचे नाही, थोडं थोडं अंतर ठेवायचं ह्याच्यामध्ये. आणि गॅस मिडियम केल्यामुळे आपल्याला हे पटकन असे उलटायचे नाहीत. आता थोडेसे खालून असे थोडे भाजल्यासारखे झाल्यानंतर मग थोड्या वेळाने आपण हे पलटायचे आहेत. असे लालसर कलरवरती हे सगळे पॅटीस आपण परतून घ्यायचे आहेत. हे पहा, एक पाच ते सात मिनिटांनी आपण हे परतलेले आहेत. असे असे जाडसर मुद्दामच करून घ्यायचे, कारण असे खाताना आपल्याला ह्याची ह्या आलूची पण चव आली पाहिजे बटाट्याची. हे पहा, आता आपले हे तयारच झालेले आहेत. आपण आता हे काढून घ्यायचे प्लेटमध्ये एका, आणि आपल्याला आता हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवायचे. हे झालेले आहेत पहा तयार, असे काढून ठेवायचे. आणि हे थंड होतील तसे चांगले होतात, असे व्यवस्थित टणक बनतात, जास्त पण टणक नाही, खरं व्यवस्थित होतात आपल्याला सर्व करण्यासाठी. आता मी पाटी पाट बाजूला इकडे हे करून ठेवलेले आहे, सगळे पॅटीस करून ठेवले. आता आपल्याला रगड्याची तयारी करून घेतलेली आहे. आणि मी इथे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. एक चमचाभर तेल घेऊन त्यामध्ये हे कांदे परतून घ्यायचे आहेत. आपण कसे साधी जशी वाटाण्याची वगैरे भाजी करतो त्या पद्धतीनेच थोडंसं हा आपल्याला पिवळ्या वाटाण्याची रगडा करून घ्यायचा आहे. एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आपला हा कांदा जरासा गुलाबीसर करून घ्यायचा. त्यामध्ये थोडीशी हळद घातली, हळदीमुळे याला असा कलर छान येतोय पहा. आता यामध्ये टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे. एक मोठा टोमॅटो घ्यायचा, आपल्या आवडीप्रमाणे इथं आपण कांदा टोमॅटो घेऊ शकतोय, त्याला काही अशी हे नाही आहे, हे एवढेच घेतले पाहिजे असे प्रमाण असं काही नाही आहे. आपण जशी रेग्युलर भाजी करतो त्याप्रमाणेच घ्यायचे आहे करायला. अर्धा अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आणि हे टोमॅटो आणि कांदा चांगला असा स्मॅश होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकसारखं त्यात मिक्स झालं पाहिजे टोमॅटो देखील. इथे मी आता गरम मसाला थोडा घातलेला आहे. थोडंसं स्पायसीनेस पण येण्यासाठी चाट मसाला घातलेला आहे. दोन चमचे मी इथं मिरची पूड घातलेली आहे. मिरची पूड आपल्याला कशी आवश्यक असेल त्याप्रमाणे तिखटाच्या ह्याच्याप्रमाणे घालायची आपल्या आपल्या प्रत्येकाच्या. हा बघा लाल भडक असा कलर झालेला आहे. आणि हा मग आपण मऊसर वाटाणा उकडून घेतलेला आहे तो यामध्ये घातलेला आहे. स्मॅश वगैरे जास्त मुद्दामच मी इथे केलेलं नाही, आपल्याला आवडत असेल तर आपण स्मॅश करून घेऊ शकताय. हा असा रगडा परतून घ्यायचा चांगला, लाल भडक झालाय पहा कसा एकदम छान कलर आलेला आहे.
ह्यात थोडंसं मी आता एक वाटीभर असं मी पाणी घालून घेते, कारण हा जसं जसं आपण उकळी आणू ह्याला त्यानंतर थोड्या वेळाने हा असा घट्ट दाटसर होत येतोय, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे ह्यामध्ये. आणि आता ह्याला चांगली उकळी आणण्यासाठी ठेवायचं. मी किंचितसं मीठ घातलेलं आहे आणि वरतून अशी कोथिंबीर पेरायची. आणि आता मी हे झाकून एक पाच ते दहा मिनटं उकळण्यासाठी ठेवणार आहे. गॅस आपला मीडियमच ठेवायचा. हे पहा, आता दहा मिनिटानंतर आपला हा रगडा असा पूर्णपणे शिजलेला आहे. असा वास छान खमंग सुटलेला आहे. ह्या पावसाळी वातावरणात थंड हवेमध्ये इतका छान असा रगडा तयार झालेला आहे. पहा, आता मी इथं सर्व करण्यासाठी घेतलेले आहे एका प्लेटमध्ये रगडा घालून घेणार आहे सुरुवातीला. आणि अशा आमच्या खमंग चविष्ट अशा रेसिपींसाठी Sahaj Sugaran चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नक्कीच हे तुम्ही करून पहा घरी रगडा. हे पहा, असे सुरुवातीला थोडासा रगडा घालून घ्यायचा, त्याच्यावरती आपल्या ह्या आलूचे पॅटीस आहेत हे मांडून घ्यायचे आपल्या इच्छेनुसार, किती चार पाच किंवा दोन जरी ठेवला तरी चालते. आणि ह्याच्यासाठी मी दोन चटण्या करून घेतलेल्या आहेत, एक पुदिन्याची आणि एक चिंचगोळीची. खजूर घालून मी चिंच आणि गूळ खजुरीची चटणी केलेली आहे. थोडासा कांदा घालायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची. इतका छान हा चटपटीत असा चाट झालेला आहे. आपल्याला हिरवी चटणी, पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून केलेली आहे. ही चिंच आणि गूळ खजूर याची चटणी केलेली आहे. याची मी रेसिपी तुम्हाला नंतर दाखवेनच. आता मा मी तयार करून ठेवलेली होते, त्यामुळे मी आता इथे वापरलेली आहे. आपल्याला ह्या सर्व चटण्या इथून पुढे मी कधीतरी दाखवणार आहे. आता याच्यावरती बारीक शेव मी पेरलेली आहे. पहा किती सुंदर दिसत आहे, असं तोंडाला पाणी सुटेल इतका छान आणि सुंदर झालेला आहे चाट आमचा. आपण ही रेसिपी करून पहा.